नमस्कार सर, उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार आहे का?
नमस्कार, बोला.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी मागील 3 वर्षाचा पिक विमा एकत्रित देणार आहे असे म्हटले आहे. तर 11 ऑगस्ट रोजी गेल्या 3 वर्षापासून जो थकीत पिक विमा आहे थेट त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, ही खरी बातमी आहे का?
गेल्या 2000.
त्याचप्रमाणे 11 ऑगस्टला झुंझुनवाल्या येथे मोठा कार्यक्रम होणार आहे राजस्थान येथे, तेथून एका क्लिकमधून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTद्वारे त्यांच्या खात्यामध्ये रक्कम जाणार आहे का? तर पिक विमा संदर्भात ही काय खरी बातमी आहे का? या संदर्भात आम्हाला संपूर्ण माहिती सांगा सर.
तर नक्कीच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि तुम्ही म्हणता ही बातमी कितपत खरी आहे, तर 100% ही बातमी खरी आहे. केंद्र सरकारने हस्तक्षेप केलेला आहे. केंद्रीय कृषी मंत्र्यांनी अधिकृत असा अपडेट आपल्याला दिलेला आहे आणि कृषी विभागाला सुद्धा असे सूचना दिलेल्या आहेत. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी थेट दखल घेत 11 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे उद्या राजस्थान येथील झुंझुनू येथे एक कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाअंतर्गत 11 ऑगस्ट 2025 रोजी म्हणजे उद्या भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. अनेक शेतकऱ्यांना खरीप 2022 पासूनची भरपाई मिळालेली नाही. खरीप 2024 मधील काढणीनंतरची भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई, थकीत रब्बी हंगामाची भरपाई अद्याप न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. यामध्ये विमा कंपन्यांना काही सूचना दिलेल्या आहेत केंद्रीय कृषी मंत्र्यांनी, कारण की उद्या पेमेंट ट्रान्सफर होणार आहे, त्यामुळे पैसे शेतकऱ्याच्या उद्या बँक खात्यामध्ये येण्याकरिता कोणती अडचण येऊ नये यासाठी विमा कंपन्यांना केंद्र सरकारच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून
तर सर, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे कसे जाणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आम्हाला सांगा आणि शेतकऱ्यांना सुद्धा कळणार आहे.
पहिली सूचना आहे, दावा मंजुरी आणि तयारी पूर्ण करणे, आजच्या आज डिजिटल स्वाक्षरी करून पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करणे आणि ठरलेल्या तारखेनुसार रक्कम पाठवणे. म्हणजे उद्या तारीख ठरली आहे त्यामुळे उद्याच रक्कम पाठवायचे सूचना दिली आहे. त्यामुळे नंतर पुन्हा राज्य सरकारलाही काही सूचना दिली, त्यामुळे राज्य सरकारनेही या पिक विमा उद्याच्या वाटपाची जबाबदारी घेतलेली आहे. आता राज्य सरकारने काय जबाबदारी घेतली ते पाहूया. राज्याचा विमा हप्ता आणि अनुदान वेळेवर देणे, अडथळे टाळून एका क्लिकवर रक्कम जमा होईल याची तयारी, याची हमी आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांना आता खरीप 2022, खरीप 2024 आणि खरीप 2023चा पिक विमा मिळणार आणि याबरोबरच रब्बीचाही पिक विमा मिळणार आहे. आता यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना 2022चा मिड टर्मचा असेल किंवा इतर पिक विमा त्यांचा उर्वरित 75% पिक विमा असेल किंवा 2023चा पिक विमा असेल, रब्बी 2023चा पिक विमा असेल, सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल किंवा ज्वारीचा असेल, तुरीचा असेल, या सर्व पिकाचा ऑलरेडी पिक विमा मंजूर होता, परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून पिक विमा वाटप झाला नाही. कारण दाखवली जात होती की राज्य सरकार
तर शेतकऱ्याच्या खात्यावर सर पिक विमा आलेला नाही, काही शेतकऱ्यांना मिळाला आहे आणि काही शेतकऱ्यांना मिळाला नाही, असे का झालेले आहे आणि अद्यापही 3 वर्षाचा पिक विमा आलेला नाही?
तर शेतकऱ्याच्या ही रक्कम खात्यावर आली नाही आणि राज्य सरकारकडून सांगितलं जातं की आम्ही विमा कंपन्यांना रक्कम ट्रान्सफर केलेली आहे, राज्य हिस्सा अनुदान जेवढं आहे आमचं ते ट्रान्सफर केलं आहे आणि विमा कंपनी सांगत होती की हे राज्य सरकारचं अनुदान आल्याशिवाय पीक विमा वाटप होत नसतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा कुणावर हे यामध्ये संभ्रम निर्माण होत होता. परंतु अखेर कृषी मंत्र्यांनीही यामध्ये दखल घेतली आहे. त्यामुळे उद्या 11 तारखेला या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये होणार आहे. जसं की आपण पाहिलंच आहे, हा खरीप हंगाम 2024चा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना लुकलाईजचा पीक विमा मिळालेला आहे किंवा काही शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा पीक विमा मिळालेला आहे. परंतु कसं आहे, वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप बाकी आहे, याचबरोबर पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा बाकी आहे. जसं की आपण म्हणतो त्याला शेतकऱ्यांचा 75% पीक विमा वाटप बाकी आहे. जसं की पीक कापणी असेल, पीक काढणी असेल, या आधारावर जी काही नुकसान भरपाई विमा कंपनीच्या माध्यमातून निश्चित तर करण्यात आली, शेतकऱ्यांना एवढी एवढी रक्कम मिळेल त्या पोर्टलवर दाखवत तर आहे, परंतु थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित आहे, पण ते अद्यापर्यंत झालेलं नाही. त्यामुळे मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, बीड असेल, धाराशिव असेल, लातूर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, परभणी असेल किंवा या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये 2022चा ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर आहे पण बाकी आहे अशा शेतकऱ्यांना वाटप होणार, 2023चाही होणार आणि 2024चा तर जे शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्ट आणि वैयक्तिक क्लेमचा बाकी आहे तो तर होणारच आहे. आणि त्याच पद्धतीने 2023चा देखील सुद्धा आहे आणि 2024चा सुद्धा आहे. म्हणजे या 6 हंगामाचा म्हणजे 2022 पासून ते 2024 पर्यंत खरीपचे 3 हंगाम आणि रब्बीचे 3 हंगाम या 6 हंगामातला मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा बाकी होता आणि अखेर केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून याची दखल घेतली आणि या दखल घेतल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे. जसं की आपण जर पाहिलंच आहे की यावर्षी जवळपास 1200 कोटीपेक्षा जास्तची भरपाई राज्य सरकारने विमा कंपन्यांना दिली, परंतु त्यापैकी 400 ते 500 कोटीचं वाटप होणं अपेक्षित होतं. मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलंच आहे की जवळपास 4000 कोटीपेक्षा जास्त पीक विमा आपण जर पाहायला गेलं तर वैयक्तिक लुकलाइज मिड टर्मचा शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, परंतु वैयक्तिक क्लेम असेल, पोस्ट हार्वेस्ट असेल किंवा 75% पीक विमा असेल, हा पीक विमा वाटप बाकी होता. त्यामुळे अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. आता तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
नक्कीच सर, अत्यंत आनंदाची बातमी आणि महत्त्वपूर्ण बातमी तुम्ही या रेकॉर्डिंगमधून दिलेली आहे. तसेच यामध्ये काही शेतकऱ्यांना अटी आहे का कोणत्या की ज्यामुळे त्यांना पीक विमा येणार नाही किंवा कोणाच्या 2022 पासून पेंडिंग असतील, कोणाच्या काही यामध्ये कंडिशन असतील का, किंवा या शेतकऱ्यांनाच पीक विमा मिळणार नाही आणि या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे, किंवा या शेतकऱ्यांनी हे काम केले तर या शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार आहे?
आता यामध्ये शेतकऱ्यांना काम तर कोणतं करायचं नाही हे तर स्पष्ट आहे, परंतु आता कोणत्या शेतकऱ्यांना पिक विमा येणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना नाही येणार यामध्ये आपण थोडंफार बोलूया. तर यामध्ये बघायचं गेलं आता काही शेतकऱ्यांना 2022चा पूर्णपणे पिक विमा आला, त्यांचा एकही रुपया विमा कंपनीकडे बाकी नाही, त्यामुळे तशा शेतकऱ्यांना डबल पिक विमा येईल का? तर याचं उत्तर आहे नाही, येणार नाही. कारण की त्या शेतकऱ्यांना ऑलरेडी पिक विमा मिळालेला आहे, मिड टर्मचाही मिळाला आहे, वैयक्तिक क्लेमचाही मिळाला आहे किंवा पीक कापणी किंवा पीक काढणी अंतर्गतही त्या शेतकऱ्यांना ऑलरेडी पिक विमा मिळालेला आहे. त्या शेतकऱ्यांना पिक विमा मिळणार नाही. आता मग पिक विमा येणार कोणाला? ज्या शेतकऱ्यांचा पिक विमा विमा कंपनीकडे मागच्या 2 वर्षापासून थकीत आहे, बाकी आहे, तो पिक विमा येणार. आता कारण की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे की थकीत पिक विमा येणार. ज्या ज्या शेतकऱ्यांच्या विमा कंपनीकडे थकीत पिक विमा आहे त्या शेतकऱ्यांचा पिक विमा येणार. जवळपास 2023चा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा थकीत आहे पिक विमा, 2022चा देखील सुद्धा आहे. आणि या 2024च्या संदर्भात तर संपूर्ण डिटेल याच्या अगोदरच्या रेकॉर्डिंगच्याही माध्यमातून दिले आणि याही रेकॉर्डिंगच्या माध्यमातून आपण देऊयात. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर जवळपास मिड टर्मचा पिक विमा फक्त या शेतकऱ्यांना, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे. परंतु मिड टर्म शिवाय बी आपण जर पाहायला गेलं तर 75% पिक विमा पीक कापणी आणि पीक काढणी किंवा पोस्ट हार्वेस्ट किंवा वैयक्तिक क्लेम, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपण समजा उदाहरणार्थ एखाद्या तालुक्यामधील काही गावांमध्ये जास्त पाऊस पडून नुकसान झाले, सगळ्या तालुक्याचं नाही झालं, परंतु काही आता उदाहरणार्थ तुमचं नुकसान झालेलं आहे, माझं नाही झालं, मग सगळ्यांचं नुकसान जर झालं तर सगळे क्लेम एकंदरीत तो क्लेम मंजूर होत असतो, किंवा तुमचं जर नुकसान झालं तुम्हाला ते वैयक्तिक क्लेम करावं लागतं. तर तशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पिक विमा बाकी आहे. त्यामुळे वैयक्तिक क्लेमचा असेल, पोस्ट हार्वेस्टचा असेल, हा पिक विमा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा मंजूर आहे मागच्या 3ही वर्षाचा, परंतु वाटप झालं नाही, त्यामुळे ते वाटप होणार आहे, एवढंच आहे बस.
तर अशा प्रकारे सरांनी आपल्याला योग्य प्रकारे पीक विम्याविषयीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्यापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पिक विमा जमा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आपल्या शेतकरी भावाच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.